राजकारणामध्ये सहकार्यानो खिलाडी वृत्ती असावी. राजकारणामध्ये विचारभेद असतात, मनभेद असतात, पण कोणत्याही परिस्थितीत त्याचे काही ठोकताळे ठरवलेले असतात. आणि म्हणून माझी इच्छा आहे की सर्वच असणाऱ्या राजकीय नेत्यांनी आपलं जे काम आहे ते काम बोललं पाहिजे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची आपण सेवा करायला पाहिजे. आज जे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्या आरोप प्रत्यारोपाच्या माध्यमातून निश्चितपणे वैयक्तिक पातळीवरती आपण जर आरोप प्रत्यारोप केले तर त्याची खूप मोठ्या पद्धतीनं सार्वजनिक हानी होती. आणि आपण राजकारणी मंडळी हे रोल मॉडेल्स आहोत. सर्वसामान्य तरुणांचे असणाऱ्या वेगवेगळ्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये येऊ पाहणाऱ्या सहकाऱ्यांसाठी आपण प्रेरणा असतो. तर अशा पद्धतीनं जर आपणच जर इथं शिमग्यासारखं जर वातावरण केलं तर त्याचा निश्चितपणे खूप मोठ्या पद्धतीचा नकारात्मक परिणाम होतो. म्हणून मी या निमित्तानं अशा पद्धतीची कुणीही शेरेबाजी करू नये की ज्या शेरेबाजीमुळं आणि जी मंडळी हयातीत नाहीत त्या मंडळींच्या बाबतीत तर आपण निश्चितपणे बोलणं टाळायला पाहिजे. आणि एक चांगला उच्च दर्जा, महाराष्ट्र हे उच्च दर्जाच्या वैचारिक अशा पद्धतीच्या भूमिकेसाठी देशभर प्रसिद्ध आहे, त्यामुळं ती असणारी आपली परंपरा सर्वच.